स्वागत आहे तुमचे पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुमचं non creamy leyar संदर्भात शासनाने काय सूचना दिलेल्या आहेत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल not ती सिलेक्ट करा. तर बघा मित्रांनो, काय माहिती देण्यात आलेली आहे शासनातर्फे, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. व्हिडिओ थोडा आपण अनस्किप न करा. बघा मित्रांनो, तर इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही, पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक, बँड्समन, राज्य राखीव पोलीस दलातील सशस्त्र पोलीस शिपाई, कारागृह शिपाई या पदांकरता सामाजिक व समांतर आरक्षणाच्या सूचना दिल्या आहेत. बघा, सामाजिक समांतर आरक्षण विमुक्त जाती अ भटक्या जमाती ब भटक्या जमाती क भटक्या जमाती ड इतर मागासवर्ग प्रवर्ग विशेष मागासवर्ग प्रवर्ग एस बी सी आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मागास प्रवर्गातील उमेदवारांनी मूळ कागदपत्र तपासणीवेळी ते उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याचे सक्षम प्राधिकरणाने दिलेले आहेत. बघा, आर्थिक वर्षाचे म्हणजे सन दोन हजार तेवीस व चोवीस या आर्थिक वर्षाचे मूळ non creamy leyar प्रमाणपत्र लेटेस्ट non creamy leyar सादर करायचे आहे. शासन शुद्धीपत्रक शुद्धीपत्रक व सामाजिक बहुजन कल्याण विभाग क्रमांक इथं दोन हजार तेवीस बघू शकता तुम्ही. ठीक आहे, नऊ मार्च दोन हजार तेवीस अन्वये शासनाकडून जारी करण्यात आलेल्या ज्या सूचना आहेत, ठीक आहे, आदेश आहेत, संबंधित उमेदवार उन्नत व प्रगत व्यक्ती गटात मोडत नसल्यासंबंधीची पडताळणी करण्यासाठी कालावधीत विचारात घेतले घेण्यात येईल. बघा, परंतु संवर्गाकरिता दोन हजार तेवीस व चोवीस आर्थिक वर्षाचे उन्नत आणि प्रगत व्यक्ती गटात मोडत नसल्याचे बाबतचेही प्रमाणपत्र सादर करण्यास अनिवार्य राहणार आहे. बघा मित्रांनो, शासनाने इथे सूचना देण्यात आलेल्या आहेत. ठीक आहे, तर आताचे तुमचे लेटेस्ट जे non creamy leyar आहे तर ते तुम्ही आवश्यक काढून घ्या. बघा मित्रांनो, तुम्ही पोलीस भरतीमध्ये बघा डॉक्युमेंट एवढं स्ट्रिक्ट चेक केले जाते की बघा तुमचं एक पण जरी तारीख मिस असेल किंवा काही असेल तर तुम्हाला डायरेक्ट अपात्र करल्या करण्यात येईल. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित डॉक्युमेंट चेक करून घ्या, आपलं काय अपूर्ण आहे काय नाही व्यवस्थित काढून घ्या, तरच तुम्ही फॉर्म भरा मित्रांनो. नाही तुम्ही वे-, एवढी मेहनत घेणार आणि तुम्हाला त्या डॉक्युमेंटमध्ये फेल केले जाणार. ठीक आहे, त्यामुळे हे व्यवस्थित डॉक्युमेंट सर्व काढून घ्या. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर आणि लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.